तर नवी मुंबई परिसरातील एक सुमधुर आवाज
शंकर पाटील यांचा सत्कार घ्या.
आपण ऐकत होतात. वळूया आता मॅचच्या दिशेने, जिथे आता होईल रणसंग्राम. कोणता दुसरा संघ ठरेल टॉप 3 मध्ये जाणारा? एका बाजूला पाहिलं तर गोल्डन चॅलेंजर्स नाटवडे, ज्यांनी या स्वराज्यवती शिराळा असोसिएशनमधील नवखी टीम, त्यांची चौथी ते पाचवी टुर्नामेंट असेल आणि बक्षीस पात्र फेरीपर्यंत पोहोचली टीम. तर दुसऱ्या बाजूला एका नावाजलेली टीम BCC sports Chikhalwadi संघ, एक BCC sport Bhairavwadi संघ हा टॉप 3 मध्ये गेलाय. तर दुसरा संघ जाईल काही काय का गोल्डन चॅलेंजर्स नाटवडे त्यांना अडवेल? पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. येणाऱ्या 12 चेंडू सांगून जातील.
चिंचेवाडी गेली ती
चला नाटवडे संघ 12वा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा. गोलंदाजी मार्कवर अक्षय आपल्याला पाहायला मिळतोय. नाटवडे संघ 12वा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा. सन्माननीय अजयदादा पाटील पनुमरे गावचे ग्रामस्थ यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं देखील या मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय रावजीदादा पाटील यांच्या शुभ हस्ते पहिला चेंडू, it's a white ball. Golden challengers Natwade, जरा फलंदाजाचे नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. सुमित आणि निलेश ही जोडी. पहिला चेंडू व्हाईट बॉल, त्यानंतर दुसरा चेंडू काय सुरेख असा कमबॅक गोलंदाज अक्षय याच्याकडून पाहायला मिळतोय. कोणता संघ जाईल?
पहिला वाईट, दुसरा डॉट.
पाचगणी गावचे ग्रामस्थ शंकरदादा पाटील यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. आलेल्या प्रत्येक मान्यवरांचा यथोचित सन्मान मायेची प्रेमाची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात येत आहे. सर 3 चेंडू झालाय, चौथ्या चेंडूचा खेळ आहे.
सन्माननीय आकाराम दादा मस्कर, आपल्याला विनंती असेल, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. व्हाईट बॉल, पंचांचा इशारा येतोय. व्हाईट नंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 3 या आकड्यावर. कुठेतरी मोठे फटके जरूर मारावे लागतील या सामन्यात जर बक्षीस पात्र फेरीमध्ये आपल्या संघाला न्यायचं आहे तर. हाफ ट्रॅकर, टायमिंग प्रॉपर, दोन खेळाडू चेंडूच्या खाली, सेफ हँडमध्ये एकेरीला दुहेरीत कन्वर्ट करण्याचा प्रयत्न. कुठेतरी नाराज असेल नॉन स्ट्रायकिंग एंडचा फलंदाज सुमितवर, कुठेतरी नाराज असेल. स्वराज्य 32 शिराळा प्रीमियर लीगचे सचिव सन्माननीय आकारामदादा मस्कर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. समर्थ SSPL ला आपल्या समर्थ एंटरप्राइजेस घनसोली या टीमचे सर्वेसर्वा सन्माननीय सतीशदादा पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं देखील मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सतीशदादा या सतीशदादा समर्थ एंटरप्राइजेस घनसोली या नावाने त्यांचा संघ आपल्या SSPL 2024 मध्ये पहिल्या पर्वामध्ये खेळला होता. समर्थ एंटरप्राइजेस या नावाने खेळला होता सतीश पाटील यांचा संघ.
नागेश मस्कर आणि शंकर मस्कर.
सन्माननीय नागेशदादा मस्कर आणि यांचा सत्कार या ठिकाणी केला जातो. हाफ ट्रॅकर, टायमिंग प्रॉपर, मात्र खेळाडू त्याखाली तैनात, ते खेळाडूच्या मस्तकवर दस्तक देऊन चेंडू येतोय चौकार. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता. एकेरी धावे नक्कीच घ्यावी लागेल, कारण एक एक डॉट चेंडू नंतर महागात पडू शकतो.
प्रियांक काय सुरेख अशी गोलंदाजी करतोय. आपडवार पद्धतीचा चेंडू पुन्हा एकदा पंचांना आकाशाकडे हात समांतर होतात की काय असं, मात्र व्हाईट बॉलचा इशारा येतोय पंचांचा. या व्हाईट नंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 11 या आकड्यावर. 11 धावा धावसंख्येवर लागलेल्या आहेत. अजून देखील चान्स आहे मोठा स्कोर मारण्याचा. एक मोठा फटका आला तर नक्कीच संघ सुस्थितीत जाऊ शकतो. मात्र सिंगल डबलवर गेम चाललाय. 12 धावा धावसंख्येवर लागल्यात. 2 चेंडूंचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. 2 चेंडूमध्ये कितपत धावा टार्गेट सेट करतात पाहावं लागेल. 2 चेंडूंचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. तर हा येतोय, कनेक्टिव्हिटी तर चांगली आहे. अक्षय चेंडूच्या खाली आणि हा होतोय विकेटचा पतन. पहिला धक्का पहिला हादरा सुमीच्या स्वरूपात लागतोय.
Setting sun like a pearl upon the ocean.
आल्यात आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 14 या आकड्यावर. 2 ओव्हर 15 धावांचा टार्गेट असेल जिंकण्यासाठी BCC sports Chikhalwadi संघासमोर. BCC sports Bhairavwadi हा संघ टॉप 3 मध्ये नक्कीच दाखल झाला आहे. तदनंतर दुसरा BCC Chikhalwadi संघ, भैरवनाथ स्पोर्ट्स चिखलवाडी हा संघ देखील 14 धावा झाल्यात. ओव्हर दोन ओव्हरच्या सर पहिला वाईट होता ना, पहिला वाईट होता तर मग एक बॉल राहिलाय. 5 बॉल झालेत. पहिला वाईट नाही एक.
शेवटचा चेंडू असेल तर स्कोररकडून कुठेतरी चुकी होती, चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. एका चेंडूचा खेळ डायरेक्ट हिट करतो की काय प्रियांक. मात्र 15 धावा झाल्यात, 16 धावांचा टार्गेट असेल. 12 चेंडू आणि 16 धावांचं आव्हान असेल बक्षीसपात्र फेरीमध्ये जिंकण्यासाठी चिखलवाडी संघासमोर. तर 12 चेंडू आणि 16 धावा डिफेंड करायचं असतील BCC sports Chikhalwadi संघाला हे करायच्यात 16 धावा. चला लगेच क्षेत्ररक्षण सजवा. golden nathavade लगेच मैदानाच्या आतमध्ये या. नाटवडे संघ लगेच मैदानाच्या आतमध्ये या. चला क्रांतिभूमी बिळाशी आणि ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स खटिंगवाडी संघ. एका बाजूला पाहिलं तर राम यमगर सर यांच्या मालकीचा संघ क्रांतिभूमी बिळाशी संघ, तर दुसऱ्या बाजूला young captain dashing captain Sanjay Khating यांचा संघ खटिंगवाडी संघ. यायचा आहे संजय, लगेच यायचं टॉससाठी संजय. यंग आणि डॅशिंग कॅप्टन संजय खटिंग आपल्याला पाहायला मिळतील खटिंगवाडी संघाकडून. तर रामजी यमगर साहेब यांच्या मालकीचा संघ क्रांतिभूमी बिळाशी संघ. कर्णधार यायचंय. बिळाशी संघ पाहिलं तर संतोष परीट सर यांच्या अंडरमध्ये खेळताना पाहायला मिळतो. मुंबई पोलीस संतोषजी परीट साहेब क्रांतिभूमी बिळाशी संघाचे कर्णधार यांच्या कर्णधार पदात खेळताना पाहायला मिळेल. यायचंय संतोष सर, आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया व्यासपीठावर यायचंय. या संजय कटिंग यायचं आहे व्यासपीठावर. आपला देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जाईल. प्रत्येक खेळाडूचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. प्रत्येक कर्णधाराचा या ठिकाणी यथोचित सन्मान मात्र केला जातोय. संजय खटिंग यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान झालेला आहे. तर चला यायचंय संतोषजी परेट सर, आपला कर्णधार पाठवायचा आहे व्यासपीठावर. व्यासपीठावर या संतोषदादा परेट, आपला कर्णधार पाठवायचा आहे बिळाशी संघ. व्यासपीठावर या सर. आपला या स्पर्धेचा एक अजेंडा आहे की प्रत्येक कर्णधाराचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. सर यायचं लगेच.
चिखलवाडी संघ आता आपला प्रियंक सर, आपला 12वा खेळाडू, आपले बॅटिंग चालू आहे, आपला 12वा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा प्रियंक सर. प्रमोद आप्पा आपला 12वा खेळाडू या. नाटवडे संघ आपला 12वा खेळाडू पाठवा, अन्यथा स्कोअरबोर्डमध्ये काही गफलत झाली तर त्याला आम्ही जबाबदार नसेल किंवा स्कोरर. चला चिखलवाडी संघाचा 12वा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचलाय. नाटवडे संघ आपला 12वा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा पहिला चेंडू पडण्याच्या आधी. चिखलवाडी संघ 12वा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचलाय. नाटवड्याचा पण आलाय. चला मॅच सुरुवात करायची आहे. 12 चेंडू आणि 16 धावांची गरज. या ठिकाणी पहा संतोष दादा परीट क्रांतिभूमी बिळाशी संघाचे संघनायक, तर दुसऱ्या बाजूला राहुल खटिंग खटिंगवाडी संघाचे कर्णधार, दोघांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. या मोतीराम चषक 2024 एक खास आकर्षण, प्रत्येक संघनायकाचा यथोचित सन्मान. ओमकार पहिला चेंडू घेऊन निघालाय. काय घडतंय? कुठेतरी मिसफील्ड. एक एक धाव महत्वाची आहे. अक्षय आणि अनिकेत ही जोडी ओपनिंगला आलेली आपल्याला पाहायला मिळते. चला आयोजक टॉस करून घ्या लगेच.
यांचा एक सत्कार करायचा आहे, सतीश पाटील, अजय पाटील.
आणि याच दरम्यान या मॅचचा बक्षीस पात्र फेरीचा आनंद घेत आहेत समर्थ एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा सतीश दादा पाटील यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. अजय दादा पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सतीश दादा पाटील यांचा यथोचित सन्मान करावा. हाफ ट्रॅक टायमिंग प्रॉपर आहे का? एलिव्हेशन कुठेतरी कमी. 1 2 3. पहा, कॅचेस विन the matches म्हणतात ना, कुठेतरी अनिकेतची कॅच सोडली आणि ही मॅच सोडली असं म्हणावं लागेल. कारण या आधी देखील पाहिलं अनिकेतची कॅच सोडली आणि करुंगली संघाला सामना गमवावा लागला होता आणि आता देखील अनिकेतचीच कॅच सुटली आहे, म्हणजे हा सामना देखील golden nathavade गमावतात की काय, कारण महत्त्वाचा खेळाडू आहे. या दोन महत्त्वाचे खेळाडू आहेत BCC sports Chikhalwadi संघाचे, कारण चिखलवाडी संघाला देखील माहिती आहे की या दोन फलंदाजानंतर कोणताही फलंदाज नाही. आता मात्र सुट्टी नाही आणि खेळाडूने मात्र कोणतीही चूक केली नाही. अक्षयला मात्र धाडलंय. एक कॅच ड्रॉप झाली म्हणून काय झालं, एका जत्रेने देव म्हातारा होत नाही हे दाखवून दिलं खेळाडूने. काय घडतंय? पुन्हा एकदा तो जल्लोष, विकेट घेतल्यानंतर सेलिब्रेशन मात्र पहा ओमकार यांचं. आणि मॅन ऑफ the match, पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match ठरला होता गोल्डन नाठवडेकडून संदीप. तो खेळाडू आहे, चुका चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. आणि या ठिकाणी चूक आपली जी झाली होती पहिल्या चेंडूवर, दुसऱ्या चेंडूवर ती चूक मात्र होऊन दिली नाही या संदीप याने आणि सूर्यकाचा झेल. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये जायचंय. प्रियांक लगेच यायचंय मैदानाच्या आतमध्ये.
पळत या मित्रा, कारण वेळ फार कमी आपल्याकडे. अजून देखील 3 षटकांचे 4 सामने, त्यानंतर सेमीफायनल आणि फायनलचे महामुकाबले आपल्याला कव्हर करायचे आहेत. 4 वाजून 30 मिनिटं झालेत, जरा स्पीडअप घ्या मित्रांनो. 3 धावा आतापर्यंत धावसंख्येवर, 3 चेंडू आणि 3 धावा. पहिल्या चेंडूवर पाहिलं तर सिंगल, त्यानंतर परत कॅच ड्रॉप, वाईड बॉल, त्यानंतर सिंगल आणि त्यानंतर आउट. बिळाशी संघ आपण लगेच तयार राहायचं आहे. या ओव्हरचा, या मॅचचा जसा शेवटचा चेंडू पडेल तसा आपण लगेच क्षेत्ररक्षण तयार ठेवायचं आहे. याच दरम्यान काय घडतंय, ज्या ठिकाणी खेळाडू नव्हता त्याच ठिकाणी सुरेख असा फटका आणि चौकार मारतोय कर्णधार प्रियांक पायमल. हा काय बोलावं याच्याबद्दल. मागच्या मॅचमध्ये पाहिलं तर एक हाती झुंज आपल्या संघासाठी तारणहार म्हणून ठरला आणि रन मशीन म्हणून, नवीन रन मशीन, चिखलवाडी संघाची नवीन रन मशीन म्हणून त्यांची ओळख आता निर्माण करतोय स्वतःची, असा प्रियांक पायमल. SPL मध्ये पाहिलं तर मांगरूळ संघामधून खेळताना आपण याला पाहिलं होतं आणि आता मात्र आपल्या चिखलवाडी संघासाठी दोन हात करताना पाहायला मिळतोय. कुठेतरी फंबल झाला, एकेरीला दुहेरीत कन्वर्ट करायचं होतं, मात्र अनिकेतनी कुठेतरी थांबवलं आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 8 या आकड्यावर. अजून देखील 8 धावांची गरज आहे. 7 चेंडू आणि 8 धावांची गरज अजून देखील आहे. शेवटचा चेंडू, या चेंडूवर जर विकेट आली, यष्टीरक्षकाकडून कुठेतरी झाली चूक आणि वाईट +1 अशा 2 धावा, म्हणजेच आता 6 धावांची गरज. 7 चेंडू आणि 6 धावांची गरज जिंकण्यासाठी BCC sports Chikhalwadi. आणि अशा तऱ्हेने दुसरा संघ ठरतो या चषकातील मोतीराम चषक 2024 मधील BCC sport Chikhalwadi संघ. पहा मित्रांनो, आज भैरवनाथ स्पोर्ट्स नावाच्या संघांना लकी डे आहे बहुतेक, कारण पहिला संघ ठरलाय BCC sports Bhairavwadi, दुसरा संघ ठरलाय BCC sports Chikhalwadi. चला लगेच क्षेत्ररक्षण सजवा.